बोला Ganpati Bappa morya. चला. हा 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 हबीबी, कम टू कोकण.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
तर नमस्कार मंडळी भावांनो, तुम्ही आपल्या 600 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. आणि आता का नाही तुमच्यासाठी भावांनो मी अशी ट्रिप काढली एक आणि अशी खतरनाक ट्रिप काढली आणि आपली पोरं बघा इथे, इथं आपली सगळी पोरं आहेत. आता इथे का नाही सगळं ट्रायपॉड ते सगळं कॅमेरा ते सगळं सेटअप करायला लागल्यात. आता इथं जरासं 2-3 शूट घ्यायचा आहे. आणि आम्हाला आणि एवढं आम्ही कशाने आला माहितीये काय, बुलेट काय बुलेट ना आला आहे काय, इथं आम्ही बुलेट ना आला बघा. कसे आहे नागिन, नागिनच आहे नागिन, बुलेटचं नाव नागिन आहे, त्या टॉपचा विषय असतो हा. आणि तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रेमामुळं मी आता इथपर्यंत आलोय. आणि तुम्ही 600 सबस्क्रायबर कंप्लीट केला आपलं, म्हणून म्हटलं आपल्या सगळ्यांनी काय तर दाखवूया, कुठं तर फिरायला जाऊया, काय तर करूया नवीन. आणि इथला व्ह्यू बघायचा आहे तुम्हाला, असला खतरनाक वाटायला लागला की नाही. आणि ब्लॉगमध्ये की नाही शेवटपर्यंत व्हावा, तुम्हाला आजचा ब्लॉग असला वाटणार आहे की नाही. आणि मी काय करणार आहे, सिरीज करणार आहे. आपलं जेवढं तर फिरायला जाणार आहे की नाही त्याचं 4 ते 7 सिरीज करणार आहे. म्हणजे तुम्हाला असं बघताना कंटाळा येणार नाही की हा 30 मिनिटाचा ब्लॉग आहे कसं बघू, अर्ध्याचा ब्लॉग आहे, 40 मिनिटाचा ब्लॉग आहे, नाही, लईत लई 20 मिनिटाचा ब्लॉग करणार, तेवढाच बास. आणि तुम्हाला तिथं मी व्ह्यू दाखवतो. आणि पुढे जाऊन त्यांनी आम्हाला नाश्ता तेन करायचा आहे. भूक असली लागल्या का नाही आम्हाला, सगळं आता प्रवास करून पूर्ण पाठ तेन तर माझी गेल्या बघा, मनका विनका सगळं संपले आता सगळे, जेवल्याशिवाय काय आता पर्याय नाही. तर तुम्हाला सगळं व्ह्यू तेन दाखवतो आणि जातो आम्ही नंतर नाश्ता तेन करायला. चला बघून घ्या.
There's a beauty in the way you're worn and the sharpness of your thorns, so vibrant in the imperfections. In the pain there's something real. All that anger so concealed, still you're lost and out of Just let me hold that severed road.
आई शपथ भावनं जेवढे कोकण दिसते तसं नाही आहे. कसलं इथं हाय रे बाबा. तिथं बघा की तुम्हाला दाखवायचं विसरलो. 2 मिनिटात, 2च मिनिटात. काय क्लास वाटाले खतरनाक. म्हणजे अजून आम्ही पोचलोच नाही आहे. अजून आम्हाला 30 किलोमीटर जायचं आहे, 30 किलोमीटर. ते अजून लय लांब आहे. तोपर्यंत इथं का नाही आमची चढात असली आहे का नाही इथं कोकण लई घाण कोकणात चढात आहे इथं. आता काय करूया, इथं 2-3 फोटो काढायचं आणि मग बघूया जायचंच आहे. पहिला मला भूक लागल्या, मला नाश्ता करायचा, कारण कुठं हॉटेलच दिसेना लागले. हॉटेल दिसेना लागले, कारण इथं कुठे एक मस्त जागा आहे, इथं तर जातो होता. चला, म्हणजे इथं अजून बांधायला नाही, बांधकाम चालू आहे, नवीन करायल्यात भारतात का नवीन व्हायले. काय रे जायचं मांडेकर दादा, पुण्याचे वाघ, पुण्याचा वाघ आहे, वाघ आहे.
हे भावा इकडे
चला हे जाऊया. चला मला आता भूक लागल्या.
बघायला माझ्या सर ए काढायचं नाही.
हा, इथे काढू की.
काय काय फोटो इथं आता पोरांचा फोटो काढतो.
सांगाल या साईडला
पोरं बघा की असं मॉडेल सारखे एकदम शट्टी नाही, ते झाड आहे म्हणून फोटो काढायला. चला 2-3 फोटो काढतो ह्या स्पॉटला आणि मग आम्हाला पुढे जायचं आहे. चला चला बाई, इथला फोटो असलं खतरनाक काढल्यात की नाही. आणि इथं नागिन संग आता जायचं आहे. नागिन, नागिनचं मालक कसं आहे? नागिन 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 बिगिन काय चालत नाही, सिद्धू आपले टॉप आहे. चला जाऊया, अजून लई फिरायचं.
रस्ता बरोबर आहे ना?
आणि रशिया काय वाटतंय, रस्ता आम्हाला का नाही फिरवा लागलेलं, एकदा इकडं एकदा तिकडं, सगळं मोहल्लं झालं तिथं, सगळं फिरवाल तर. ए मग
A few moments later.
तर चला भाई, एवढं फिरून फिरून आणि का नाही आता भूक लागल्या. आता इथं नाश्ता सेंटरला लावाय, इथं आता नाश्ता करूया. काय तर नाश्ताच करणार, जेवण काय बघूया जेवणाचं, अजून भूक नाही मला एवढं काय. नाश्ता फक्त करूया, लागल्या भूक तर नाश्ता करूया.
जरा मांडीवर उलट म्हटलं.
कसं आहे, स्वस्तात मस्त करायचं आपल्याला, लय खर्च करायचा नाही. चला बघूया काय काय ऑर्डर घेऊया.
सांगितलं रंग्या उलडी म्हणून.
बुलेट नागिन नागिन
ते घेऊन आलोय रे.
आमरू काढा सांगे.
नागिन
स्वस्तात मस्त काय सांगायला तू?
स्वस्तात मस्त म्हणजे ॲव्हरेज आहे की 30चे ॲव्हरेज आहे.
काय जर स्वस्तात मस्त नाही
बुलेटचे ॲव्हरेज सांगायला मला, स्वस्तात मस्त काय सांगायला म्हणून खर्च करायचा नाही. पेट्रोलला खर्च केला की खरं जेवायला जास्त खर्च करायचा नाही.
काय करूया जेवायचं का नाही?
चला नाश्ता करूया,
विचारवलं तुम्हाला मी ते नाश्ता मला
नंतर ते उरलं खाऊया जरा, संध्याकाळी रात्री जेवूया मग.
जेवायचं.
बंद करते.
चला जेवायला नंतर नाश्ता करूया, बघूया काय असेल काय असेल ऑर्डर बघूया आता काय असेल ते.
जेवायला बाबा. ते सूर्य बॅग मला चार्जर आधी आहे का बघ.
चाल
आई शप्पथ सांगतो, एवढी भूक लागलेली, फायनली जेवणच मागवलं. म्हटलं नाश्ता बिष्टा काय करण्यात अर्थ नाही, कारण की आम्हाला पुढं लई प्रवास करायचा आहे. चला, कुठली कुठली भाजी आहे? उसळ आहे, क्वालिटी आहे कोकणात पण क्वालिटी खतरनाक की रे, मला माहित नव्हतं कोकणात पण क्वालिटी. आई चप्पल, खतरनाक क्वालिटी. ताक पण म्हणजे आम्ही 150 रुपये मध्ये एवढी थाळी आहे. 2 चपात्या, उसळ, डाळ, परत तांबडी डाळ आहे, ताक आणि आम्रखंड टॉप मध्ये आहे. बा आम्रखंड टेस्ट करूया. आई शपथ, थंडीच्या सीझन मध्ये चपाती पाहिजे.
आता चपाती पाहिजे तुला?
थंडीच्या सीझन मध्ये मी काही आम्रखंड खाल्ले म्हणजे कोकणाची रियालिटी बघा कशी आहे. चला मी आता जेवण घेतो जाम जाम, आम्हाला लई पुढे जायचं आहे. हो नो, फायनली जेवण ते सगळं जाऊन आता आम्ही सगळं आता उरकलं. बघा कसा दिसायला लागला, म्हणजे आवरलाव, सनस्क्रीन लावलाव, आणि आता ऊन असलं मारा लागले की नाही. सकाळी थंडी होती आणि आता ऊन मारा लागले. तिथलं वातावरण की नाही असं वेगळंच वाटतंय कोकणाचं. चला आता जेवलं, पोट भरलं बघा. मला का नाही ते आम्रखंड एक नंबर लागले काय. आणि हे कुठलं हॉटेल आहे? श्री महाकाली घरगुती खानावळ. कडक आहे कुठं हे माहित नाही आता, कारण की आम्ही जाता आता आम्हाला दिसलं, म्हटलं भूक लागल्या जेवण घेऊया. आम्हाला कुठं रोड पण एवढा माहित नाही आता, इकडं कसं आम्हाला माहिती असेल. चला आता जेवलं झाले, आता आम्ही जातो डायरेक्ट. आता पहिला किल्ल्याकडे जायचं म्हणाले, किल्ला इथं कुठे जाताना त्या किल्ल्याकडे जाणार आणि मग चला चला हो नंतर भेटूया आता. आई शपथ भावानो, व्ह्यू बघा कसला खतरनाक व्ह्यू आहे. आई शपथ हा बघा काय ब्रिज आहे हो, खतरनाक. बॅग पडत्या. आई शपथ, याला म्हणतात कोकण. काय रे कोकण, आई शपथ. आ आई ग व्ह्यू काय हाय भावानो, व्ह्यू
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
दाखवतो, व्ह्यू बघा.
हा व्ह्यू आपला असला खतरनाक व्ह्यू कुठे तुम्ही बघितलाय काय मला सांगा? काय व्ह्यू. आणि इथं बघा की पाण्या समुद्राच्या मधोमध काय आहे. ओ भाई इथं बघा पोरं फोटो काढायला सुट्टी नाही. कोकणाला आल्यावर फोटो तर काढायला लागतंय टॉप मध्ये. हा आलो 2 मिनिटं. आई ग, चला आता इथं आम्ही फोटो काढतो. आमची बॅग बघा कसं वाटायला. हा ब्रिजच एक नंबर आहे का आपण म्हणा. चला हा फोटो तेन काढतो आणि परत निघतो आपल्या मंजिलसाठी. Photographer, cameraman, action, roll. <laughs> चला तर भावांनो इथं की नाही किल्ल्याला जाती ती वाट बघा की कसली कच्ची आहे. आणि काय विचार आहे, जरासं कॅमेरा ओपन करत होतो का नाही खालची वाट गेली. तुम्हाला खालची वाट मी दाखवायला नाही, जाताना दाखवतो, काय विषय नाही त्याचा. आता आपण की नाही वरती जाऊन किल्ला बघूया कसा आहे इथला. कुठलं नाव काय रे? काय पुरणगड किल्ल्याचं नाव. बघून या चला किल्ला कसा आहे तिथलं. काय करतो मी गेल्यावरती जरासं दाखवतो आणि सिनेमॅटिक व्हिडिओ पण करतो. आणि वाट बघा की कशी कच्ची आहे, बोंबा बोंबा सगळी. काय नाही फिरायसाठी काय पण आणि कुठं पण न चलत जातो मी. चलत जाऊ काय गेली ती. चला जरा गाडी कशी काढतो. भावांनो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावरती पोहोचलेला आहे. गड बघा इथनं कसा दिसतोय. इथं झेंडा आहे, वरती दिसत नसेल, आतनं दाखवतो चला. ही बॅगेचं तर नको वाटाले तरी पण चालायचं, फिरायचं म्हटलं का तर करावं लागते. गेट बघणार भावनो, गेट किल्ल्याचा गेट बघा. हे असं गेट आहे, यातनं एंट्री. चला बघूया काय किल्ला आहे. इथं आलेलं पैसे फिटल्यात वाटायला, फुल पैसे फिटल्यात. सपला अशी पोरं इथे कशी भिरकडल्यात बघा. एक इकडे गेले, एक इकडे गेले, सगळी सगळीकडे भिरकडल्यात. अहो, तसं फिरायलाच आहे इथं. आणि लई बघायच्या बीच तर 4-5 बीच आहेत. ब्लॉग कदाचित मोठा झाला असेल तर बोर होऊ नकोसा, तुम्हाला सगळं दाखवलं मी ह्यात, म्हणून काही विषय नाही, तुम्हाला बोर होत नाही. आता काय करतो, आणि एका मंदिर आहे तिथं मंदिरला जातो, हा ब्लॉग एंड करतो आणि डायरेक्ट चौथी सिरीज चालू करतो. मग तुम्हाला मग कंटाळा येणार नाही सगळे एखादच बघायला, स्किप करत बसणार तुम्ही, त्यापेक्षा दुसरा ब्लॉग करतो. आई शपथ.
सपलं आधीच तर गाडीवरनं सपलंय नाही. ही पायऱ्या कशा आहेत बघा पायऱ्या. हो हा बॅग तरी गेली. चला तर मग तुम्हाला वरती गेल्यावर दाखवतो. आता जातो तर इथनं चढतो. आई शपथ भावानो, किल्ल्याच्या टॉपला आलो. इकडं टॉपला व्ह्यू बघणार बघणार काय बघा, टॉप मध्ये व्ह्यू दाखवतो बघा.
I remember the streetlights on the corner by the park we used to stay and drink past midnight till the sunrise, talking shit, a couple kids. We were friends that turned to lovers. Yeah, we fell into each other, but our love burned out like a
भावानो आपल्याला गड पण बघून झालाय आणि कसा क्लास मध्ये होता बघितलाय तुम्ही गड, एक नंबर होता. काय तिथलं सिनेमॅटिक व्हिडिओ केला बघितला, हे हे हलक्यात काय नाही. चला आता काय करतो, आणि एक स्पॉट आहे, मंदिर आहे, त्या मंदिरचा एक व्हिडिओ करतो आणि जाऊया. हे <laughs> जातानाचा व्ह्यू बघायचा होता ना, बघा आता जातानाचा व्ह्यू. म्हणजे हा येताना मी तुम्हाला दाखवलं नव्हतो, तर जाताना बघा कसं वाटायलंय. इथनं हा रोड आहे बघा, एक कच्चा रोड आहे वरपर्यंत, तुम्ही बघितला एकदम मागच्या ह्याच्यातच कच्चा रोड कसा आहे. आता काय करतो आहो, 15 मिनिटाच्या ह्याच्यावर रस्त्यावर का नाही बरोबर गणपती गुरे असं मंदिर आहे, त्या मंदिराला जाणार आहे. चला आता जाऊया. आता काय जाताना काय दाखवत नाही, डायरेक्ट मंदिरात पोचल्यावर दाखवतो तुम्हाला. चला तसं व्ह्यू भारी आहे हा. भावांनो बरोबर म्हणून मी म्हणाल तो 15 मिनिटं लागणार, 20 मिनिटं लागलं बघा. काय माहितीये का आमची चुकामुकी लई व्हायला लागल्या. इथं तर आम्हाला काय समजायचंय कुठला रस्ता काय रस्ता. तर आलो बघा मी इथं गणेश घोळे गावच आहे आणि तिथलंच मंदिर आहे. चला जाऊन पाया पडूया. इथलं का जरासं जरासं किरकोळ सिनेमॅटिक व्हिडिओ करतो.
चला भावानो, गणेश गुरे बघितलंय आणि आता आपण जाऊया डायरेक्ट आरेवारे बीचला. परत कुठलं रे ते हे किल्ला कुठला सांग की, रत्नदुर्ग किल्ल्याला जायचं आहे तिथं पण. चला आता मी काय करतो, चौथी सिरीज करतो. हा व्हिडिओ मला वाटायला लय मोठा झालाय कदाचित, काय असेल नाही, बोर काय नाही या विषय. आणि काय विषय, टॉपचा विषय. चला बाय.